काय सांगाल, आज मनसे परत एकदा आक्रमक होताना दिसली. आज आपण तहसीलदार शीतल राजपूत यांना भेटून निवेदन दिलं, काय विषय होता?
तहसीलदार मॅडम यांना आम्ही अ, वाळू संदर्भात आणि गौण खनिज संदर्भात आम्ही आज निवेदन दिलेलं आहे. कारण की बऱ्याच ठिकाणी आता लांडोरखोरी उद्यान आहे, त्या ठिकाणी अ, जे ज्येष्ठ नागरिक असतात ते फिरण्यासाठी येतात, पण त्या ठिकाणी जे अ, वाळूचे जे ट्रॅक्टर येतात ते दहा दहा पंधरा पंधरा मीटरने एवढ्या फास्टमध्ये जातात की त्या ठिकाणी दुर्घटना घडण्याची शक्यता आहे. परंतु आम्ही तहसीलदार मॅडमांच्या निदर्शनास असं आणून दिलं की धानोरा गावातील अ, परत म्हसावदे धानोरा आहे, खेडी आव्हानं वगैरे या ठिकाणातून अ, अत्याधुनिक तंत्रज्ञानाने वाळू उपसा सुरू होते की एका मा म्हणजे दहा मिनिटाला दोन ते तीन डंपर मिनिट अ, दोन ते तीन हायवा डंपर असे भरले जाते, असे त्यांनी तंत्रज्ञान आणलेलं आहे. आणि त्या माध्यमातून त्या रात्रीच्या वेळेस अ, वाळू उपसा होत आहे की धानोरा गावाला जात असताना की नागरिक कधी रात्रीच्या वेळेस त्यांची ड्युटी करून जात असतील तर त्या ठिकाणी ते डंपरवाले असं विचार नाही करत की हा गा टू व्हीलरवाला जाते, ते नॉनस्टॉप ते गाडी घेऊन त्याला ते चिरडण्याचा प्रयत्न करतात. या ठिकाणी आम्ही तहसीलदार मॅडमांना सांगितले की आपण लवकरात लवकर या ठिकाणी कारवाई करावी, अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेना अ, पाच दिवसाच्या नंतर अ, जिल्हाधिकारी महोदय यांच्या कार्यालयासमोर मोठं आंदोलन छेडणार आहे. अ, माझे नाव राजेंद्र निकम, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा जळगाव शहर उपाध्यक्ष.